अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, अखंड हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, महानेता, महानायक, शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. खरंच बाळासाहेब, तुमची आज या महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण भारत देशाला गरज आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं, या तरुणांमध्ये जर का देशाभिमान बाळगायचा नसेल तर मग का म्युन्सिपाल्टीच्या गळ्यात बाळगायचा? खरंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारखं नेतृत्व पुन्हा होणे नाही. बाळासाहेब ठाकरेंचं निधन ज्यावेळेस झालं त्यावेळेस अख्खी मुंबई शांत झाली होती. कुठलंही पद, मोठं पद न भोगता, ना पंतप्रधान होते, ना राष्ट्रपती होते, ना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, तरी देखील अखंड लाखो दिलाच्या नाव करून बाळासाहेब ठाकरेंनी एक वेगळा इतिहास रचला या महाराष्ट्रामध्ये. ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं होतं त्यावेळेस अख्खी मुंबई शांत झाली होती. मुंबईच नाही तर अख्खा महाराष्ट्र, अख्खा भारत देश शांत झाला होता. बाळासाहेब ठाकरेंना कधी ना पंतप्रधान झाले ना मुख्यमंत्री झाले, तरी त्यांच्या निधनाच्या दिवशी त्यांना 21 तोफाची सलामी दिली होती. हे सर्वात मोठी गोष्ट होती बाळासाहेब ठाकरेंसाठी, बाळासाहेब ठाकरेंच्या त्या कट्टर शिवसैनिकांसाठी. मुंबईसाठी व महाराष्ट्रासाठी खूप काही करणारे हे नेते आहेत बाळासाहेब ठाकरे. मराठी माणसासाठी त्यांनी सामना पत्र सुरू केला, मार्मिकची स्थापना सुद्धा केली. आपली शिवसेना शिवसेनाच आहे. आपण मुंबईसाठी लढत राहू, महाराष्ट्रासाठी लढत राहू, मराठी स्वाभिमानासाठी लढत राहू, आपल्या इथल्या बेरोजगार तरुणांसाठी लढत राहू, आपल्या इथल्या तमाम युवकांसाठी लढत राहू. एक व्यंगचित्रकार ते हिंदू हृदय सम्राट पर्यंतचा हा प्रवास बाळासाहेब ठाकरेंचा खूप आगळा वेगळा होता, कारण बाळासाहेब ठाकरे हे व्यक्तिमत्व फार वेगळे होते. म्हणून अशा नेत्याला माझा विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.